नमस्कार, मी स्वप्नाली सामंत. आजचा व्हिडिओ बॅगचा नाही आहे, म्हणजे ह्या व्हिडिओत मी बॅग बनवून दाखवणार नाही आहे, तर बॅगेसाठी मी लागणारं जे कॉटनचं कापड आहे ते मी कुठून आणलं आणि किती रुपयाला आणलं हे मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर रेल्वेने येत असाल तर दादर स्टेशनवरून दादर ईस्टला यायचं. इथे ह्या गणेश टेक्स्टाईल्सच्या दुकानात छान फॅब्रिकचे कलर्स मिळतात. कॉटन फॅब्रिक आहे आणि ह्या फॅब्रिकच्या तुम्ही छान छान बॅगा बनवू शकता. आणि हे पीस 200 रुपयाचे 2 मीटर आहेत, कट केलेले पीसेस आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक आहेत त्यांच्याकडे. इथे न्यू हिंदमाता क्लॉथ सेंटरचा क्लॉथ मार्केटचा एक गेट आहे. तिथून आत गेल्यावर ही अशी दुकानं दिसतील. इथे लक्ष्मी गल्ली आहे, तिथून थोडं पुढे जायचं, हे शांतिदूत क्लॉथ मार्केट आहे. तिथून आतमध्ये गेल्यावर सगळी ही कपड्याचीच दुकानं आहेत. तिथे तुम्ही बघून कपडे घेऊ शकता. इथे 200 रुपयाचा सेल लागलाय. इथे बरेच कॉटनचे कपडे आहेत आणि इतर सुद्धा. त्याच दुकानाच्या बाजूला हे बी कुमार आणि कंपनीचं दुकान आहे.
ये 100 रुपये मीटर ना, कट पीस में है, 1.5 मीटर 100 रुपये का.
छान छान कलर्स आहेत. हे कट पीस मधले कपड्याचे पीसेस आहेत. इथे सुद्धा तुम्ही हे असे कपडे घेऊ शकता. हे 100 रुपयाचे हा एक पीस आहे.
100 रुपये 1.5 मीटर.
हा सुद्धा त्याच्यातलाच कपडा आहे. हा 100 रुपयाला 1.5 मीटर फॅब्रिक आहे हे. त्याच्यानंतर हे हाय फॅशनचं दुसरं दुकान आहे आणि तिथे हे खूप छान छान कॉटनचे कपडे आहेत आणि ते 150 रुपयाला 2 मीटर आहेत.
आता सगळ्यात आधी हे मी 6 कपड्यांचे पीस घेतलेत आणि ते पीस मला 2 मीटरचे कपड 150 रुपयाला 2 मीटर मिळालेत आणि त्याच्यात हे प्रिंटेड कपडे आहेत आणि प्लेन सुद्धा आहेत. हे असं कापड आहे.
इथे वेगवेगळे कलर आहेत कट पीसमध्ये जे फॅब्रिक येतात त्याच्यातले मी हे पीस घेतलेत. तुम्ही अशा दुकानांमध्ये जाऊन इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे फॅब्रिक मिळतील. तसंच हे मी प्लेन फॅब्रिकचे पीस घेतलेत आणि ते मला 200 रुपयाचे 2 मीटर मिळालेत. हे सुद्धा खूप छान फॅब्रिक आहे. तसंच हे मी 100 रुपये 1 मीटर असे हे रोलमधून कट करून त्याच्यातले घेतले. ह्या दुकानाचा मी तुम्हाला ॲड्रेस देईन, जर तुम्हाला जवळ असेल तर तुम्ही हे असे छान छान कापड आणू शकता. आणि तिथे आजूबाजूला अशाच कपड्यांचीच दुकानं आहेत, तिथे तुम्हाला वेगवेगळे कपडे छान छान मिळतील. त्याच्यानंतर हे कापड आहे, ते हा 34चा पन्ना आहे ह्याचा आणि हे कापड मला 200 रुपयाला 2 मीटर हे असे कट केलेले पीस होते 2-2 मीटरचे, त्यातले मी आणलेत. खूप छान छान कलर्स आहेत. दादर ईस्टला हिंदमाता आहे, तिथून मी हे सगळे कापड घेतले, ह्याचा सुद्धा मी ॲड्रेस देईन. त्याच्यानंतर हा एक 1.5 मीटरपेक्षाही थोडा जास्त कपडा आहे आणि हा मला फक्त 100 रुपयाला मिळाला आहे. कटपीसमध्ये जे कापड असतात त्यातला हा मी घेतला आहे. त्याच्यानंतर हे कापड आहेत, हे 200 रुपयाला 2 मीटरपेक्षाही थोडंसं जास्त कापड आहे. हे सुद्धा कट केलेले पीसेस होते. ह्या सुद्धा दुकानाचा मी तुम्हाला ॲड्रेस देईन. आणि हे सगळे कॉटनचे कपडे आहेत. इथेच एक हे प्लेन फॅब्रिकचं कापड मिळण्याचं एक दुकान होतं. खूप छान जाड असे कापड आहेत आणि ते मला 200 रुपयाला हे 2 मीटरचं कापड मिळालं आहे आणि याचा पन्ना सुद्धा मोठा आहे. हे मी बॅगेसाठी म्हणून आणलं. हे मी कट पीसमधले काही पीस होते ते घेतलेत, पण अशा फॅब्रिकचे पीसेस तुम्हाला त्यांच्या दुकानातून सुद्धा मिळू शकतात. खूप छान असा जाड कपडा आहे, बॅगेसाठी मला खूप आवडला म्हणून मी हा घेतलाय. हे 2-3 कलर मिळालेत आणि हे कट पीसमध्ये मला 100-100 रुपयाला हे एवढे कपडे मिळालेत आणि हा एक छोटासा 20-30 रुपयाला घेतलाय. असे हे 2-3 मी फॅब्रिकचे पीसेस घेतले. हा एक मी दाब घेतलाय, पण हा दाब घेण्यासाठी मी हा माझ्या मशीनचा जो दाब होता तो दाब घेऊन मी दुकानात गेले होते आणि तो दाखवून मी हा दाब घेतला. हा असा प्लास्टिकचा दाब आहे, इथे तुम्ही बघू शकता.
आणि हा मला 40 रुपयाला एक दाब मिळाला आहे. आणि हा मी खास प्लास्टिक शीट असते त्याच्यावर मशीन चालत नाही किंवा रबर शीट असते त्याच्यावर मशीन चालत नाही, त्याच्यासाठी मी हा दाब घेतला आहे. आणि हा दाब घेण्यासाठी हे मी घेऊन गेले होते ते दाखवून हा मी 40 रुपयाचा दाब आणलाय. हा मी कॅनव्हास आणलाय आणि हा पेपर कॅनव्हासपेक्षाही पातळ आहे. आणि हा एवढा कॅनव्हास 10 मीटर आहे आणि हा मी 15 रुपये मीटर घेतला. इथे तुम्हाला जवळून दाखवते हा कॅनव्हास कसा आहे. इथे हा अगदी सॉफ्ट आहे आणि एका साईडला दाण्यासारखं आहे, ती बाजू स्टिक होणारी आहे. कपड्याच्या मागच्या बाजूला ही बाजू ठेवायची आणि वरून प्रेस करायचं, मग ही कपड्याला चिकटली जाईल. जे जे मी सामान आणलं होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. कॅनव्हास, मशीनचा दाब आणि जे काही फॅब्रिकचे पीसेस होते त्याच्या किमती आणि ते कुठून घेतले ते. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नक्की तुम्ही छान छान अशा बॅगा बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.